नमस्कार, आपण पाहत आहेत Solapur C M news network. विजेच्या धक्क्याने रेल्वे कर्मचाऱ्याचा मृत्यू, पत्नीचा आत्महत्येचा प्रयत्न. दुधनी येथे विजेचा धक्का लागून एका रेल्वे कर्मचाऱ्याचा मृत्यू झाला आहे. ही घटना सतरा सप्टेंबरला दुपारी साडेचार वाजता घडली. पती गेल्याचा विरह सहन न झाल्याने पत्नीने काचेच्या तुकड्याने गळा चिरून घेऊन आत्महत्येचा प्रयत्न केला. मनोज कुमार यादव, राहणार दुधनी, मूळ राहणार बिहार असे विजेच्या धक्क्याने मृत्यू झालेल्या रेल्वे कर्मचाऱ्याचे नाव आहे. या घटनेची नोंद रेल्वे पोलीस ठाण्यात झाली आहे. सलोनी यादव, वय एकवीस, राहणार दुधनी, अक्कलकोट असे गळा चिरून घेऊन आत्महत्येचा प्रयत्न करणाऱ्या स्त्रीचं नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी की दुधनी रेल्वे स्टेशन नजीक पी आर डी सेक्शनचे मनोज कुमार यादव हे कर्मचारी बुधवारी दुपारी साडेचार वाजता खांबावर चढून दुरुस्तीचे काम करत होते. सोबत इतर कर्मचारी होते. त्यांना विजेचा धक्का बसल्याने ते जमिनीवर कोसळले. त्यांना तातडीने उपचारासाठी दुधनी येथील खासगी रुग्णालयात हलवण्यात आले आहे. गंभीर जखमी असलेल्या त्यांना सोलापूर येथे घेऊन जात असताना रस्त्यात त्यांचा मृत्यू झाला. ही घटना समजताच पत्नी सलोनी यांनी शेजारी पडलेल्या काचेच्या काचेने स्वतःचा गळा चिरून घेतल्याचा प्रकार माहिती सूत्रांनी सांगितला आहे.